नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. काही गाणी अशी असतात की त्याचा संबंध आपल्या आयुष्याशी अगदी तंतोतंत जुळत असतो. असंच एक मराठी गाणं आहे. गाणं म्हणण्यापेक्षा लावणी आहे. तरुणपणाच्या रस्त्यावरचं पहिलं ठिकाण नाक्याचं, सोळावं वरीस धोक्याचं ग सोळावं वरीस धोक्याचं. सुलोचना चव्हाण यांच्या आवाजातली ही ठसकेबाज लावणी आहे. सोळावं वरीस धोक्याचं असं का म्हणतात, तर दहावीची मुलं असतात ती पंधरा सोळा वर्षाची असतात आणि शाळा संपवून कॉलेज नावाच्या नवीन युगात ते प्रवेश करत असतात. बाहेरचं जग त्यांच्यासाठी नवीन असतं, एक वेगळं आसमान त्यांच्यासाठी खुलं झालेलं असतं, स्वातंत्र्य मिळतं, काहीसा स्वैराचार पण येतो. करिअर, मित्रमैत्रिणी, प्रेम या सगळ्याच बाबतीत एक नवीन आयुष्य त्यांचं सुरू होत असतं. म्हणजे अनेक चुकीच्या गोष्टींकडे आकर्षित होण्याचं सुद्धा हेच वय. या वयातच दारू, सिगरेट, तंबाखू, गुटखा, ड्रग्ज यांचं व्यसन जडतं आणि आता त्यात अजून एकाची भर पडली ती म्हणजे social media नावाच्या व्यसनाची. त्यामुळे सोळावं वरीस धोक्याचं असं म्हणण्याऐवजी सोळावं वरीस बंदीचं असं म्हटलं तरी चालेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मी नेमकं हे काय म्हणतेय, तर याचा थेट संबंध आहे तो ऑस्ट्रेलियाशी. एकोणतीस नोव्हेंबरला ऑस्ट्रेलियाच्या संसदेत पंतप्रधान anthony albanese यांनी एक घोषणा केली. सोळा वर्षाखालील मुलांसाठी social media minimum age bill असा ऐतिहासिक कायदा ऑस्ट्रेलियाच्या संसदेत मंजूर करण्यात आला. या विधेयकाला विरोधी पक्षाने सुद्धा पाठिंबा दिला आणि असा कायदा मंजूर करणारा ऑस्ट्रेलिया हा जगातला पहिला देश ठरला. आता या कायद्यामध्ये नेमकं काय हे थोडक्यात पाहूया. तर सोळा वर्षाखालची मुलं ही स्वतः त्यांचं खातं म्हणजे सोशल मीडियावर अकाउंट तयार करू शकणार नाहीत. त्यांच्या पालकांची लेखी परवानगी ही महत्त्वाची असणार आहे. पालकांनी परवानगी दिल्यानंतरच ती मुलं अकाउंट तयार करू शकतात. social media कंपन्यांना सुद्धा मुलांच्या वयाची पडताळणी करावी लागणार आहे. यात त्यांच्या पालकांचा परवानगीचा ते विचार करू शकतात. बरं, social media कंपन्यांनी या कायद्याचं उल्लंघन केलं तर त्यांना पन्नास दशलक्ष ऑस्ट्रेलियन डॉलर्स म्हणजे सुमारे दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. या आधीपासून जे अकाउंट आहेत त्यांना सुद्धा यामध्ये सूट दिलेली नाहीये. आता हा कायदा मंजूर केल्यानंतर तो कसा अंमलात आणला जाणार यासाठी पुढच्या काही महिन्यांमध्ये चाचणी घेतली जाणार आहे आणि त्यानंतर योग्य ती पद्धत जी आहे ती लागू केली जाईल. बरं, आता एक प्रश्न असा पण निर्माण होतो की आत्ताच हा कायदा मंजूर करण्यामागे नेमकं काय कारण आहे?
कारण सोशल मीडियाच्या फायद्या तोट्यावर गेल्या अनेक वर्षापासून चर्चा होतीये, पण ठोस निर्णय कधी कुठल्या देशाने घेतला नव्हता. त्यामुळे अचानक ऑस्ट्रेलियाने हा निर्णय घेण्याचं कारण काय? तर ऑस्ट्रेलियन ब्युरो ऑफ स्टॅटिस्टिक्सने एक अहवाल प्रसिद्ध केला होता. जून दोन हजार तेवीसमध्ये हा अहवाल बाहेर आला. या अहवालात अशी माहिती होती की देशातील तरुणांच्या गुन्हेगारीमध्ये सहा टक्क्यांची वाढ झाली आहे. दहा ते सतरा वर्ष वयोगटातील अठ्ठेचाळीस हजाराहून अधिक मुलांवर पोलिसांनी कारवाई केली आहे आणि यातले बहुतांश तरुण हे नकारात्मकतेत अडकलेले आहेत. त्यांच्यावर एक निगेटिव्ह प्रभाव जो आहे तो दिसून येतोय आणि बहुतेक मुलांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ही गुन्हेगारी अवगत केली आहे. त्यामुळे ही गरज निर्माण झाली आणि हा अहवाल बाहेर आल्यानंतर पंतप्रधान अल्बानीज यांनी सोशल मीडियावर कारवाई करण्याची तयारी सुरू केली. सत्याहत्तर टक्के ऑस्ट्रेलियन नागरिकांनी याला पाठिंबा सुद्धा दिला. याविषयी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अल्बानीज यांनी संसदेत बोलताना असं सांगितलं की social media हे तणाव वाढवणारं साधन आहे, ठग आणि ऑनलाईन गुन्हेगारीचं शस्त्र आहे आणि आमच्या मुलांनी यापासून दूर राहावं. त्याचबरोबर फुटबॉल, क्रिकेट, टेनिस अशा मैदानी खेळांकडे वळावं अशी आमची इच्छा आहे. आमच्या मुलांचं बालपण जपलं जावं आणि पालकांना सुद्धा त्याची जाणीव व्हावी यासाठी आम्ही हा कायदा आणतोय. थोडक्यात काय तर social media नावाच्या राक्षसाने आमच्या मुलांना गिळंकृत करू नये म्हणून ऑस्ट्रेलियन सरकारने हे पाऊल उचललंय. आता या कायद्यामध्ये अनेक आव्हानं आहे, म्हणजे नेमका कशा पद्धतीने हा कायदा अंमलात आणला जाईल यासाठी जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांच्या काळात त्यासाठी चाचणी घेण्यात येणार आहे. सुमारे बाराशे ऑस्ट्रेलियन नागरिकांची यात निवड केली जाईल आणि तीन पातळीवर तपासणी करण्यात येणार आहे. एक आहे बायोमेट्रिक पडताळणी, म्हणजे यामध्ये साधारण तुम्ही अकाउंट उघडताना मुलांचा चेहरा पाहून वय ठरवलं जाणार आहे. त्यासाठी जेव्हा तुम्ही अकाउंट उघडाल तेव्हा तुम्हाला तुमचा व्हिडिओ किंवा सेल्फी अपलोड करायचा आहे आणि त्यावरून ते वय तपासणार आहेत आणि पडताळणीनंतर हा व्हिडिओ किंवा सेल्फी तिथून हटवला जाईल. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे दस्तऐवज पडताळणी, म्हणजे कागदपत्रांची पडताळणी. यामध्ये तुमचा जन्मदाखला असेल, पासपोर्ट असेल किंवा इतर जे डॉक्युमेंट्स आहे की त्यातून तुमचं वय समजेल हे तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. तिसरा मुद्दा आहे ते म्हणजे आधीच्या अकाउंटची तपासणी. आधी जे वापरात असलेले अकाउंट आहे त्याची तपासणी केली जाणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला परवानगी दिली जाईल. आता तीन महिन्याच्या कालावधीत जी चाचणी घेण्यात येणार आहे त्यात जी पद्धत योग्य वाटेल ती पुढे अंमलात आणली जाईल. आता social media म्हटलं तर खूप मोठी संकल्पना आहे. तर नेमकी कशावर बंदी असणार आहे याविषयी ऑस्ट्रेलियन सरकारचे जे मंत्री आहेत त्यांनी दिलेली माहिती अशी आहे की Facebook, Instagram, Snapchat, X, TikTok अशा सगळ्या social media साईट्सवर ही बंदी असणार आहे. whatsapp आणि यूट्यूबवर बंदी असणार नाही, कारण ही शैक्षणिक व्यासपीठं आहेत, त्याचा मुलांना फायदा होतो. आता याला ऑस्ट्रेलियन नागरिकांनी पाठिंबा जरी दर्शवला असला तरी अनेक ठिकाणाहून विरोध केला जातोय. Facebook, Instagram, X, TikTok या कंपन्यांचं म्हणणं आहे की यामुळे आम्हाला मोठा व्यावसायिक तोटा जो आहे तो सहन करावा लागेल, आमचे वापरकर्ते म्हणजे युजर्स कमी होतील आणि एक प्रकारे ही व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे. तरुणांना social media वापरण्यापासून रोखणं ही व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एक प्रकारे तुम्ही त्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेताय असं सुद्धा ऑस्ट्रेलियन सरकारला सुनावण्यात आलंय. ऑस्ट्रेलियाने हा निर्णय घेतल्यानंतर संपूर्ण जगाचं लक्ष त्यांच्याकडे आहे. ऑस्ट्रेलियाच्या या निर्णयानंतर ब्रिटनने सुद्धा असा कायदा आणण्याबाबत एक संमती दर्शवली आहे. ब्रिटनचे जे टेक्निकल सेक्रेटरी पीटर काईल यांनी असं म्हटलंय की याबाबत अधिक संशोधन होण्याची अजून गरज आहे. सध्या जर आपण पाहिलं तर भारतासह अनेक देशांमध्ये डीपफेक असेल किंवा डिजिटल अरेस्ट असेल किंवा ऑनलाईन फसवणूक असेल या माध्यमातून अनेकांची फसवणूक केली जाते. ऑनलाईन गुन्हेगारीचं प्रमाण जे आहे ते संपूर्ण जगात प्रचंड वाढलंय. म्हणजे भारतात सुद्धा केंद्र सरकारने अनेक social media साईट्स आहेत किंवा काही ॲप्स आहेत याच्यावर बंदी घातलेली आहे. वारंवार अनेक social media साईट्स बंद केल्या जातात. तुम्हाला सगळ्यांनाच आठवत असेल तर मध्यंतरी ब्लू व्हेल नावाचा एक ऑनलाईन गेम होता आणि त्या माध्यमातून अनेक तरुण मुलांनी आत्महत्या केल्या होत्या. ऑनलाईन गेम्स असतात यामध्ये सुद्धा तरुण मुलं अडकतात, अनेकदा पैशाच्या माध्यमातून अडकतात, त्यानंतर आत्महत्या करतात. आपण सगळेच असं म्हणतो की तरुण मुलं ही देशाचं भविष्य आहे, पण देशाचं भविष्य या सोशल मीडियाच्या नादात अंधारात जातंय ही सुद्धा तितकीच दुसरी जमेची बाजू आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियन सरकारने निर्माण केलेला हा मुद्दा संपूर्ण जगाच्या दृष्टीने आत्ता खूप महत्त्वाचा आहे. पण यामध्ये दुसरी एक बाजू आहे, म्हणजे जसं प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, फायदा तोटा असतो, चांगलं वाईट असतं, सकारात्मक नकारात्मक असतं, तसं दोन बाजू आहेत की बंदी घालणं ओके, पण ही बंदी कितपत योग्य ठरेल? कारण आपण जर बघितलं तर ही वैयक्तिक वापरण्याची साधनं आहे आणि यावर बंदी ही फारशी काही प्रभावी ठरत नाही. म्हणजे फार फार तर एखाद्या ॲपवर बंदी आली तर प्ले स्टोअरवरून ते ॲप हटवणं हा एक ऑप्शन असू शकतो.
पण प्रत्येक कायद्याला पळवाटा असतात, तसं इथे सुद्धा आहे. म्हणजे काही वर्षांपूर्वी अनेक देशांनी पोर्नोग्राफी ज्या साईट्स असतात त्यावर बंदी आणली होती. पण अनेक वर्षात, गेल्या अनेक वर्षांमध्ये वेगवेगळ्या मार्गाने त्या पुन्हा निर्माण झाल्या आहेत. म्हणजे या बंदीचा पूर्णपणे फज्जा उडालेला आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियन सरकारचा हा कायदा कितपत योग्य ठरेल, त्याची अंमलबजावणी कितपत योग्य होईल, हा सुद्धा दुसरा मुद्दा आहे. पण एक मात्र नक्की आहे की अनिर्बंध भांडवलशाही रचना, अनिर्बंध व्यक्ती स्वातंत्र्य याची जी सांगड असते ती किती प्राणघातक ठरू शकते, त्याचे किती वाईट परिणाम होऊ शकतात, ही चर्चा या ऑस्ट्रेलियाने आणलेल्या कायद्यामुळे आता नक्कीच होणार आहे. काही वर्षांनी कदाचित, म्हणजे पुढच्या वर्षात जर ऑस्ट्रेलियन सरकारचा हा कायदा योग्य ठरला, त्याची अंमलबजावणी योग्य ठरली, तर जगभरात अनेक देशांमध्ये हा कायदा आणला जाऊ शकतो. भारत सुद्धा कदाचित या देशांच्या यादीत जाईल. त्यामुळे ही चर्चा होणं हे गरजेचं आहे. सोशल मीडियावर काय वापरायचं, काय नाही, काय पाहायचं, काय नाही, हा जरी व्यक्तिगत प्रश्न असला तरी लहान मुलांकडे त्यांच्या पालकांनी, शाळेतल्या शिक्षकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण हे वय काही कळतं नसतं. नको त्या गोष्टी नको त्या वयात कळल्या की मग मनामध्ये निगेटिव्हिटी येते, चुकीच्या गोष्टींकडे आपण आकर्षित होतो. तसं या सोशल मीडियाच्या बाबतीत आहे. कारण आज आपल्या भारतात जर पाहिलं तर शाळेतले मुलं सर्रासपणे हे ऑनलाईन गेम्सचे ॲप असतात, या social media साईट्स असतात, या सर्रासपणे वापरत असतात. त्यामुळे या माध्यमातून ते नक्की काय बघतात यावर आपण नजर ठेवू शकत नाही. त्यामुळे बंदी आणणं न आणणं हा सरकारचा मुद्दा आहे, कायदा आणणं न आणणं. पण व्यक्तिगत पातळीवर पालकांनी मुलांकडे लक्ष देणं हे सुद्धा गरजेचं आहे. खरं म्हणजे सोशल मीडियाचा तोटा या चावून चोथा झालेल्या चर्चा आहे असं सगळ्यांनाच वाटू शकतं, पण ऑस्ट्रेलियाच्या कायद्यामुळे पुन्हा एकदा हा मुद्दा जागतिक पातळीवर आला. ऑस्ट्रेलियासारखा आधुनिक देश जर हा निर्णय घेऊ शकतो तर भारतात सुद्धा हा कायदा यायला फारसा वेळ लागणार नाही. तर या कायद्याविषयी तुम्हाला काय वाटतं? म्हणजे ऑस्ट्रेलियाने घेतलेला हा निर्णय बरोबर आहे का? आपल्या भारतात असा कायदा लागू झाला पाहिजे का? किंवा सोशल मीडियाचं हे वाढतं मायाजाल आहे ते थांबवण्यासाठी काय करू शकतो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समधनं नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.